नमस्कार माझ्या माता भगिनींनो, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आज आपण महाशिवरात्री, त्याचे महत्त्व, शुभमुहूर्त आणि पूजेची पद्धत जाणून घेणार आहोत. यंदा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी 2025ला सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून चतुर्दशी समाप्ती 26 फेब्रुवारी 2025 सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 बुधवारी साजरी केली जाणार आहे. आता महाशिवरात्री ही महिन्याला येणाऱ्या सर्व शिवरात्रींमध्ये सर्वात मोठी आहे आणि तिचे महत्त्वही तितकेच आहे. असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वती यांचा विवाह झाला होता. ह्या दिवशी भक्त दिवसभर उपवास करत असतात व दुसऱ्या दिवशी भगवान शिवाला पूजा करून आणि सात्विक नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण केले जाते का? तर शिवाची प्रार्थना आणि जप केल्याने आपल्याला अनन्यसाधारण असे पुण्य प्राप्त होत असते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करण्याचे महत्त्व आहे. भक्त मोठ्या प्रमाणात ह्या दिवशी शिवमंदिरात किंवा ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी दर्शनासाठी अवश्य जात असतात, कारण ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे महत्त्व हे अनन्यसाधारण असे आहे. आता ज्यांना मंदिरात जाणे शक्य नसेल त्यांनी घरी शिवलिंगाची पूजा, आरती, जप, पोथी हे सर्व विधियुक्त करायचे आहे. घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही वाळूचे शिवलिंग स्थापन करून त्याची भक्तिभावाने पूजा करायची आहे व दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवून पूजा विसर्जित करायची आहे. आता शिवाच्या पूजेमध्ये आपल्याला काय घ्यायचे आहे तर पंचामृत, दूध, जल, चंदन, भस्म, धोत्र्याचे फूल व फळ, पांढरे फूल, बेल अर्पण करायचे आहे. आता धोत्र्याच्या फुलाचे आणि बेलाचे महत्त्व तर वेगळे सांगायला नको, कारण हे अर्पण केल्याने तुम्हाला कित्येक पापापासून मुक्ती मिळून अनन्यसाधारण असे पुण्य प्राप्त होते. शिवाचा अभिषेक करताना अगोदर जल अर्पण करून नंतर पंचामृत किंवा दूध अर्पण करून पुन्हा जलाने स्वच्छ शिवलिंग साफ करायचे आहे आणि नंतर आपण घेतलेल्या सर्व सामान जे चंदन, भस्म, फुले आहे ते अर्पण करायचे आहे. आरती करायची आहे तुपाच्या फुलवातीने आणि कापुरानेच करायची आहे. दिवा आपल्याला तेलाचा लावायचा आहे आणि तो दिवसभर तेवत ठेवायचा आहे. आता शिवरात्रीच्या दिवशी शिवनामाचा जप, मंत्रोच्चार करायचे आहे. तसेच शिवलीला अमृताचा 11वा अध्याय या दिवशी तुम्ही जरूर वाचा. तो वाचल्याने तुम्हाला तुमची जी इच्छापूर्ती असेल ती त्याने नक्कीच पूर्ण होते. आणि तुम्ही जर सर्वात अगोदर शिवमंदिरामध्ये जात असाल तर अगोदर ज्यांनी पूजा केलेली असेल आणि तेथे फुलं, बेलपत्र पडलेले असतील तर ते जरूर तुम्ही साफ करायचे आहे. कारण की बघा, साफ करण्याने आपल्याला जे पुण्य मिळते ते पुण्य आपले अनेक पापे नष्ट करून आपल्याला सुख प्राप्त करून देत असतात. म्हणून ती संधी तुम्ही अजिबात सोडू नका, कारण की हे भाग्य खूप कमी जणांना मिळते की सर्वात अगोदर मंदिरामध्ये जाऊन सर्व साफ करून मग शिवलिंगाची पूजा करतात. बघा, ह्या दिवशी तुम्ही फळे, खजूर असे अनेक प्रकारचे उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. आता महाशिवरात्रीला कोणी भगर खातं, पण भगर ही महादेवाला चालत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही चुकूनही भगर किंवा वरईचे जे तांदूळ म्हणतात ते अजिबात खायचे नाहीये. आणि भोलेनाथ तसे भोले असल्यामुळे तुम्ही त्यांची पूजा मनाभावाने आणि भक्तीने करा. शिव तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची इच्छापूर्ती नक्कीच करेल. त्यामुळे तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत तुम्हाला जसे फराळ करून किंवा फळे खाऊन जमत असेल त्याप्रमाणे तुम्ही जरूर करा. आता महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहताना तो बेल आपल्याला उलटा व्हायचा आहे, सरळ बेल व्हायचा नाहीये. बेल वाहताना तुम्ही ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. अशी ही सोपी सरळ पूजा तुम्ही करून शिवाचा आशीर्वाद या दिवशी नक्की प्राप्त करायचा आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.